नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला थोडंसं थंबनेल बघून आश्चर्य वाटलं असेल की हा आळशीपणा आहे का तुम्ही दमलेले आहात. आता हे जाणून घेणं का महत्त्वाचं आहे, कारण काय होतं, या दोन्हीची लक्षणं साधारण सारखीच असतात की तुम्हाला अजिबात अनमोटिवेटेड वाटतं, म्हणजे काही करावंसं वाटत नाही किंवा तुम्ही चालढकल करताय खूप सगळ्या गोष्टींमध्ये. तर हे दोन गोष्टींपैकी कुठली गोष्ट नक्की आपल्याला होतीये हे फार महत्त्वाचं आहे. आणि ANewU you ह्याच्या या प्रवासामध्ये आपण खूप गोष्टी नवीन ठरवतोय, करायला घेतोय, गोल सेट करतो, मग आपण बाकीचे काही काही टेक्निक्स करतो आहे, पण मग कधी कधी असंच आपल्या हातनं काहीच होत नाही एखाद्या दिवशी. तर मग हे कसं जाणून घ्यायचं की या दोन्हीपैकी काय आहे, कारण दोन्हीचे उपाय वेगवेगळे आहेत. सो म्हणून बघूया की हे कसं शोधायचं की या दोन्हीपैकी काय आहे. तर पहिली गोष्ट, आणि हे स्वतःच्या बाबतीत नाही, आपल्या अगदी जवळच्या व्यक्तींच्या बाबतीत, मुलांच्या, तुम्ही पेरेंट असाल तर आपल्या मुलांच्या बाबतीत हे असू शकतं, आपल्या पार्टनरच्या बाबतीत हे असू शकतं की अशी लक्षणं तुम्हाला दिसत आहेत की त्यांच्याकडनं काही केलं जात नाहीये, तर मग हे आपल्याला नीट कारण कळलं तर आपण त्याच्यावर उपाय करू शकतो. तर बघूया, पहिलं बघूया की जर आपण दमलेलो असो, थकलेलो असो, तर आपल्यामध्ये काय गोष्टी दिसतात. तर पहिली गोष्ट आहे की जी असं की शारीरिक आपल्याला खूप आपण दमलेलो आहोत, म्हणजे काय की आपलं शरीर खूप जड वाटतं बघा, आणि खूप आपल्या ऊर्जा खूप कमी आहे, एनर्जी खूप लो आहे असं वाटतं, आपलं संग अंग दुखतंय असं वाटतं, आणि तुमची आत मनातून इच्छा असते की आपल्याला प्रोडक्टिव्ह व्हायचं आहे, आपल्याला खूप काहीतरी करायचं आहे आज, पण अक्षरशः असं वाटतं की शरीर आपलं साथच देत नाहीये. सो हे एक आहे, हे दमल्याचं लक्षण आहे. आता ह्याच्यामध्ये शारीरिक नंतर दुसरी गोष्ट येते की आपल्या मानसिक कसं वाटतं. तर ह्याच्यामध्ये ज्याला हल्ली आपण म्हणतो की मेंटल फॉग, म्हणजे काय, कुठेही आपलं लक्ष लागत नाही, म्हणजे मन एकाग्र व्हायला खूप त्रास होतो, कॉन्सन्ट्रेट होत नाही एखाद्या ठिकाणी. आपल्याला म्हणजे पुस्तक वगैरे वाचायला घेतलं किंवा काही करायला घेतलं तर लक्षच लागत नाही आपलं त्याच्यामध्ये, किंवा आपण असा नीट स्पष्ट विचार करू शकतो, क्लिअर थिंकिंग आपलं कमी होतं. म्हणजे असं एखादा प्रॉब्लेम असला तर त्याच्यावर आपल्याला उत्तर सापडायला खूप, त्याच्यावर काही विचारच आपल्याकडनं नीट स्पष्ट केला जात नाही. आणि तिसरी गोष्ट जी असते ती म्हणजे आपण गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला गोष्टी प्रॉब्लेम यायला लागतो. म्हणजे आपल्याकडनं आपण अगदी ठरवलेल्या असतात गोष्टी, पण त्या आपल्याला लक्षात राहत नाही. साध्या साध्या गोष्टी, कुठे ठेवल्या आहेत गोष्टी, काय करायचं आहे, ह्यासारख्या गोष्टी आपण अगदी नेहमी लक्षात राहणाऱ्या गोष्टी आपण विसरायला लागतो. सो ते हेही एक दमणूक आपली खूप झालेली आहे, आपण थकलेलो आहोत याचं लक्षण आहे. आणि तिसरी म्हणजे आहे की आपल्याला भावनात्मक ह्याच्या दृष्टीने कसं वाटतं, म्हणजे आपला मूड कसा असतो. तर बऱ्याच वेळेला आपण शरीराने जेव्हा थकतो तेव्हा आपण खूप चिडचिडे होतो, आपल्याला असं अँझायटी वाढते बऱ्याच लोकांची, किंवा असं म्हणजे असं इमोशनली पण आपण खूप ड्रेन्ड आहे. म्हणजे आता मला याबद्दल काही आपण असं म्हणतो बघा की आपल्याला मला या विषयाची चर्चा करायची नाही, याच्याबद्दल मला आत्ता काही सांगू नका, पण असं वाटतं की आपण अजून काही हे ऐकूनच सुद्धा घेऊ शकणार नाही, असं इतके आपण ड्रेन्ड असतो. सो ते पण एक लक्षण आहे की तुम्ही शारीरिकरित्या दमलेला आहात, तुम्ही थकलेले आहात शारीरिक आणि मानसिकरित्या. आता ह्याच्यासाठी काय करता येतं, तर ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे की ही अशी जी गोष्ट असते ती आपण साधी झोप घेतली तरी आपल्याला बरं वाटतं, म्हणजे आपल्याला जास्त रेस्टची गरज आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा, मागे पण एक ॲक्च्युली व्हिडिओ केलेला आहे की कुठल्या प्रकारच्या तुम्हाला आरामाची गरज आहे, कारण आपल्या ह्याच्यामध्ये आराम हे आपण एकाच ह्यानी बघतो की झोपणे वगैरे, पण असे बरेच प्रकारचे आराम त्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर त्याचा मी व्हिडिओ डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये पिन करते. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, जरूर बघा, कारण मग त्या लक्षात येईल की ते आरामात सुद्धा खूप प्रकार आहेत. तर त्यामुळे कुठला आराम आपल्याला कुठल्या आरामाची गरज आहे हे देखील आपण त्याच्यातनं बघायला पाहिजे आणि तो आराम घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे, आजकाल आपण बरेच जंक फूड वगैरे खातो, त्यामुळे देखील आपली एनर्जी खूप लो होते, आपल्याला थकल्यासारखं वाटतं. सो ह्याचा चांगलं पौष्टिक अन्न आपण खाल्लं तरी देखील या थकव्यातनं आपण लवकर बाहेर येऊ शकतो. एखादी डेफिशियन्सी आहे विटॅमिन वगैरे, ते देखील हे चेक करणं सारखं सारखं होत असेल तर ते महत्त्वाचं असतं. सो हे म्हणजे खूप आपण स्ट्रेसमध्ये आहे का, कंटिन्युअसली आपल्याकडनं खूप काम झालंय का, या सगळ्या गोष्टी तपासून पाहायला पाहिजे की म्हणजे मग आपण शारीरिक मानसिकदृष्ट्या थकलेलो आहोत. आता दुसरी गोष्ट आहे की आपण ही जी चालढकल करतो आहे ती आळशीपणामुळे नाही आहे ना. आता हे कसं बघायचं, तर त्याचं अगदी सोपं हे आहे की तुमच्याकडे अशा वेळेला ना एनर्जी असते, म्हणजे असं नाही की तुम्ही दमलेला आहात किंवा काही करूच शकत नाही, हातनं काही घडणार असं नसतं, पण तरीही तुम्ही करत नाही. सो हे एक अगदी आळशीपणाचं ह्याचं लक्षण आहे की म्हणजे असं नाही की करू शकत नाही, काय करायचं हे देखील माहिती आहे, तरी पण आपण ते करत नाही, तेव्हा आपण आळशीपणा करतोय. मग आपण नुसतं चालढकल करतो, इन the sense की मी अगदी ठरवणार आज मला माझी ही कामं करणार, पण ते शेवटी दिवसाच्या नाही, आज नाही झाली, आता आजचं उद्या करते, असं जेव्हा आपण नुसतं पुढे करत असतो. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं, आजकाल तर हे फार कॉमन आहे आणि की डिस्ट्रॅक्शन सिकिंग आपण करायला लागतो. म्हणजे कसं की आपण ठरवतो आपल्याला काहीतरी करायचं आहे, पण ते सोडून आपण दुसरंच काहीतरी करायला घेतो. आणि यातलं दुसरंच म्हणजे बऱ्याच वेळेला फोनवर आपला टाइमपास करणे हे असतं, नुसते आपल्या शॉर्ट्स स्क्रोल करणे, इंस्टाग्रामवर रील्स स्क्रोल करणे, असं ज्यातनं काहीही काम काहीही होत नाही, काही प्रोडक्टिव्ह होत नाही, पण आपला वेळ जातो आणि मग ती जी काही करायची असतात कामाची ती वेळ निघून जाते. सो दरवेळेला आपण म्हणजे करायचं ठरवतो आणि म्हणतो हे एवढं झालं की मी हे ते करणारच आहे काम, पण आपण ते कधीच त्या कामापर्यंत पोहोचत नाही, कारण आपण असंच काहीतरी नवीन नवीन डिस्ट्रॅक्शन दरवेळेला शोधायला लागतो, कोणाला तरी फोनच करायचा असतो मध्ये, असं अशा गोष्टी. सो हे एक त्याचं लक्षण आहे की हे आळशीपणाचं लक्षण आहे. त्याच्यानंतर एक अजून एक तुम्ही समजू शकता की तुमची अगदी छान झोप झालेली आहे, व्यवस्थित सगळं, काही जास्त कामं वगैरे झालेले नाही, तरी पण जेव्हा करावंसं वाटत नाही तरी तेव्हा ते नक्कीच आळशीपणाचं लक्षण असतं. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट असते की तुम्ही ते काही गोष्टी टाळायला लागता, म्हणजे ते आजचं उद्या असं असं ढकलायला लागता. तुम्हाला काय करायचंय आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला ते सहज शक्य आहे करणं, तरीही जेव्हा करत नाही, सो ते आळशीपणाचं लक्षण आहे. पण त्याच्यात सुद्धा प्रोक्रॅस्टिनेशन हा जो चालढकलीचा प्रकार असतो त्याच्यात वेगवेगळे प्रकार असू शकतात. तर त्याचा एक व्हिडिओ केलेला आहे, तो पण मी कमेंटमध्ये पिन करते, कारण त्याच्यामध्ये त्याचे प्रकार दिलेले आहेत की काय काय वेगवेगळ्या प्रकारांमुळे तुम्ही ही चालढकल किंवा हे म्हणजे ते आळशीपणा वाटू शकतं, चालढकल करतो असं वाटू शकतं, पण त्याची काही वेगळी कारणं असू शकतात. सो तो देखील एक खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. तर तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही ते करताय, आळशी झालेला आहात, तर तो नक्की तो व्हिडिओ बघा. आता आपण आता ह्या दोन वेगळ्या गोष्टी बघितल्या की त्याची आउटपुट सेम आहे की तुम्हाला काही motivation नाही आहे आणि तुमच्याकडनं काही काम होत नाही आहे, पण त्याच्यावर आता स्वतःशी कुठलाही प्रश्न विचारला तर तुम्हाला त्यातनं जास्त कळेल. तर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की मी जर का रात्रभर व्यवस्थित झोपले, मी छान रेस्ट घेतली, थोडं हे काम कमी केलं तर मला बरं वाटतंय का, किंवा मी हे काम करायला माझी तयारी असेल का, हा प्रश्न आहे. म्हणजे ह्याचं तुम्ही जर का थकलेला असाल तर ऑब्व्हियसली तुम्हाला ते करावंसं वाटेल, पण तुमचं सगळं होऊन जेव्हा तुम्हाला वाटतच नाहीये करावंसं, त्या अर्थी ती थकल्यामुळे नाहीये. आणि त्याच्यानंतर दुसरं एक आहे की तुम्ही फिजिकली मेंटली तुम्हाला अगदी असं दमल्यास ड्रेन्ड वाटतं आहे का, अजिबात करायची इच्छा नाहीये, हा एक दुसरा प्रश्न असू शकतो. आणि जसं प्रोक्रॅस्टिनेशनची वेगवेगळी कारणं आहेत त्याच्यातमध्ये पण एकदा बघा की कधी कधी भीतीमुळे वाटतं की ते काम केलं आणि चुकलं तर म्हणून करावं असं वाटत नाही, किंवा दुसरं असं की परफेक्ट होणार नाही या ह्यानीच ते पुढे आपण ढकलत बसतो, तुम्ही परफेक्शनिस्ट असला तर. तर हेही चेक करणं, जसं तो त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे प्रोक्रॅस्टिनेशनची चालढकलीची कारणं, त्याच्यातलं एखादं कारण नाही आहे, कारण त्याच्यात उपाय पण दिलेले आहेत. सो ते पण फार महत्त्वाचं आहे की का तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही हा आळशीपणा करता आहे. आणि आता ह्याच्यावर एक अगदी सोपी ट्रिक आहे की हे कसं हे करायचं, तर एखादं काम करायला सुरू करायचं, 5 मिनिटं ठरवायचं की हे मी काम 5 मिनिटासाठी करणार आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्हाला जर का उत्साह वाटायला लागला, ते काम पुढे कंटिन्यू करावं असं वाटलं, तर ओळखायचं की तुमचा तो आळशीपणा होता, स्टार्टिंग ट्रबल असेल, काही असेल, ते एक कारण असू शकतं. पण जर 5 मिनिटांनंतर असं वाटायला लागलं की नाही, माझ्याकडनं शक्यच होत नाही, माझं लक्ष लागत नाहीये किंवा मला हे अजून अजून दमल्यासारखं वाटायला लागलेलं आहे, तर मग ओळखायचं की तुम्हाला रेस्टची गरज आहे, तुम्ही जास्त थकलेला आहात, तुमचं ब्रेन, तुमचं शरीर ते काम आता तुम्हाला झेपत नाही आहे. सो तुम्ही थोडीशी रेस्ट घेतली, परत नवीन हे केलं तर नवीन ऊर्जा तुमच्यात आली तर तुम्ही ते नक्की सहज करू शकाल. सो म्हणून हे दोन्ही गोष्टी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे की नक्की आपल्याला काय होतंय, तरच उत्तर आपण त्यातनं शोधू शकतो. सो हे स्वतःच्या बाबतीत आहे, आपल्या जवळच्या लोकांच्या बाबतीत पण हे आपण लागू होतं. काही लक्षणं दिसली तर तुम्ही साधारण हे करू शकता की या दोन्हीपैकी काय कारणं आहेत. कारण हल्ली असं आहे ना, आपण प्रगतीच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला झोप आणि हे याच्यावर खूप आपलं कॉम्प्रोमाइज होत आहे. आपण जागतोय रात्री जास्तीत जास्त, आपल्या जेवणाच्या वेळा नीट नाही आहे, त्यामुळे फटीग हा एक क्रॉनिक फटीग हा पण खूप सगळीकडे झालेला आहे. की पूर्वी हे कधी असे शब्द पण ऐकले नव्हते आपण, पण आता तेही कॉमन झालेलं आहे. सो तेही लक्ष देणं गरजेचं आहे की या प्रवासात आपण अति तर अंगावर घेत नाही आहेत ना गोष्टी, किंवा ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्याकडे आपलं लक्ष आहे का, झोप आणि आपल्या रेस्टसारख्या. म्हणून आज हा व्हिडिओ केलेला आहे. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.